ज्या पद्धतीने santosh deshmukh यांचा खून झाला, तुम्हाला माहिती आहे की पिक्चर सारखा सीन या ठिकाणी होऊन गेला आणि पूर्ण बीड असेल, मच्छजो गाव असेल, हे पूर्णपणे रस्त्यावर उतरलं. त्या ठिकाणचे नागरिक असतील, त्याचबरोबर जरांगे पाटील असतील, सर्वसामान्य लोक असतील, पूर्णपणे रस्त्यावर उतरले आणि त्यांच्या माध्यमातून जोपर्यंत आरोपीला शिक्षा होत नाही किंवा त्यांना अटक केली जात नाही तोपर्यंत आम्ही ते santosh deshmukh यांच्या पार्थिवाचा PM सुद्धा करू देणार नाही अशा प्रकारे सांगण्यात आलं. त्यानंतर कारवाईला वेग आला. वेग आल्यानंतर जे देशमुख आहेत त्यांचे भाऊ जे आहेत त्यांच्या माध्यमातून काही बाहेर देण्यात आला, काही प्रकारच्या माहिती देण्यात आल्या. santosh deshmukh यांचा खून कशा पद्धतीने झाला त्यांच्या माध्यमातून ते सांगण्यात आलं, ते आपण मागच्या व्हिडिओ सुद्धा पाहिलेले आहे. परंतु आता ज्या पद्धतीने त्या आरोपीला शिक्षा व्हायला पाहिजे किंवा त्यांचा कुठंतरी जो गुन्हा आहे तो त्याच्यावर सिद्ध व्हायला पाहिजेत आणि त्या आरोपीला शिक्षा व्हायला पाहिजेत, अटक व्हायला पाहिजेत, अशा पद्धतीची आता चर्चा सुरू झालेली आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सुद्धा त्याच्यामध्ये पुढाकार घेण्यात आलेला आहे. परंतु आज ज्या dhananjay munde यांच्या पत्नी आहेत त्यांच्या माध्यमातून एक वक्तव्य करण्यात आलेले आहे. त्यांच्या माध्यमातून डायरेक्ट जे आहे ते dhananjay munde याच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, आरोप काय आहे आणि कशा पद्धतीने हिंसेला वळण लागलेले आहे आणि santosh deshmukh यांचा खून कशा पद्धतीने झालेला आहे आणि कोणी केलेला आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, ज्या पद्धतीने santosh deshmukh यांचा खून झाला, अक्षरशः पूर्णपणे पिक्चर सारखा त्या ठिकाणी सीन पाहायला मिळाला. जे अल्पवयीन मुलं आहेत, 18 वर्षाच्या आतले जे मुलं आहेत त्यांच्यात हे टार्गेट झालेले आहेत, त्यांच्या माध्यमातून तो खून करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी दृश्य आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर आपले जे dhananjay munde त्यांचे निकट असणारे वाल्मिक हे सुद्धा चर्चेत आलेले आहेत आणि कदाचित त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या टोळीच्या माध्यमातून तो खून करण्यात आलेला असावा अशा पद्धतीने सुद्धा चर्चा रंगू लागलेली आहेत. परंतु यामागचं सत्य काय? एकीकडे आता dhananjay munde यांच्या पत्नी Karuna Munde यांच्या माध्यमातून आरोप करण्यात आलेला आहे की याच्या मागे जे आहेत ते dhananjay munde आहेत. dhananjay munde हे सांगतात त्या पद्धतीने त्या ठिकाणी कार्यक्रम होतो अशा पद्धतीने त्यांच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. ते व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावर सुद्धा दिसेल. मित्रांनो, ज्या पद्धतीने क्रूरपणाने मित्रांनो ज्या पद्धतीने खून होतो, अक्षरशः ताराने मारल्या जातं, तलवारीने मारल्या जाते, कुठेही शिल्लक जागा दिसत नाही अशा पद्धतीने त्या ठिकाणी क्रूरपणाने त्या ठिकाणी हत्या झालेली आहे आणि त्यांचा छळ करून मारण्यात आलेले आहे अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलेले आहे. आणि ते फोटो सुद्धा आपल्याला बरेच PMच्या माध्यमातून दिसत आहे. संतोष देशमुख यांच्या अक्षरशः पाठीवर असेल, शरीरावर असेल, कुठेही शिल्लक जागा राहिली नव्हती अशा पद्धतीची क्रूर हत्या त्या ठिकाणी झालेली आहे. आणि ज्या धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहेत त्यांच्या माध्यमातून असंही सांगण्यात आलेले आहे की जे वाल्मिक आहेत ते कुठेतरी त्यांचे सहकारी आहेत आणि त्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जे 18 वयातले आतले मुलं आहेत, जे आरोपी आता सध्या पकडलेले ते 18 वर्षाच्या आतले आहेत, जवळपास 4 ते 5 जण आहेत आणि ते 4 ते 5 जणांना कदाचित 14-15 वर्षाची सजा होऊ शकते अशा पद्धतीने सुद्धा Karuna Munde यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. परंतु मला एवढं म्हणायचं आहे की Karuna Munde जे असतील ते योग्यच बोलत आहेत, कारण तर ज्या पद्धतीने मी आरोप म्हणून सिद्ध करत नाही, परंतु आताची जी पिढी आहे जवळपास 14-15 वर्षाचे 10 वर्षाची मुलं जे आहेत ते अक्षरशः व्यसनाच्या अधीन गेलेले आहेत आणि व्यसनासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. परंतु यांना हे समजत नाही, आपण जर अशा पद्धतीने कृत्य केलं तर आपल्या आई वडिलाचं काय होणार, पाठीमागे जर लग्न झालेलं असेल त्या पत्नीचं काय होणार, लहान साल भाऊ असतील तर त्यांचं काय होणार. तुम्हाला वाटते तेवढं सोपं नाही अशा पद्धतीने सुद्धा Karuna Munde यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. ज्या टायमाला मी 14 महिने 12 महिने जवळपास जेल सुद्धा भोगलेले आहे अशा पद्धतीने सांगितलेलं आहे Karuna Munde यांच्या माध्यमातून आणि त्याच्या मागे जे आहे तर ते धनंजय मुंडे होते अशा पद्धतीने त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आता जर धनंजय मुंडे हे त्यांच्या पत्नीला जेलमध्ये टाकू शकतात तर तुमच्या आमच्या सर्वसामान्याचं काय होणार? ते त्यांच्या फायद्यासाठी कदाचित त्यांचा फायदा होईल याच्यासाठी ते काय कोणत्याही थराला जाऊ शकतात. परंतु जे 14 वर्षाचे 15 वर्षाचे आतले जे मुलं आहेत, 18 वर्षाचे आतले जे मुलं आहेत, ज्या पद्धतीने ते एखाद्या रोटी बेटीसाठी असेल, एखाद्या मुलीसाठी असेल किंवा व्यसनासाठी असेल किंवा दारूसाठी असेल, मटणासाठी असेल, अशा पद्धतीने जर तुम्ही याच्यात इन्व्हॉल्व झाला तर तुम्ही जेलात जासाल. जेलात गेल्यानंतर तुमच्याकडे पाहणारं कोणी राहणार नाही अशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि ते सत्य आहे. एखाद्या वेळेस जेलात गेल्यानंतर कोणत्याही प्रकारचा पुढारी आपल्या पाठीमागे येत नाही, तो आपल्याला सोडत नाही, तो आपल्यालाच भोगावं लागते आणि कदाचित जर सजा जर लागली तर पूर्ण आपलं आयुष्य जे आहे ते त्या जेलातच राहते, कोणीही आपल्याला बाहेर काढणार नाही अशा पद्धतीची सध्याची परिस्थिती आहे. तुम्हाला काय वाटते? तुम्हाला जर वाटत असेल की हे योग्य आहे तर पुढं हे राजकीय पुढारी असतील त्यांच्या माध्यमातून काही नेते असतील किंवा सर्वसामान्य लोक असतील, हे अशा पद्धतीचे जर कृत्य करतील तर ते पूर्णपणे बर्बाद होतील, मला तरी असं वाटतंय. आता तुम्हाला काय वाटतंय? Karuna Munde यांचा व्हिडिओ सुद्धा आपण पाहू शकता, त्या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल. मला फारशी एडिटिंग येत नाही, त्यांचा व्हिडिओ मी जोडू शकत नाही किंवा ते फोटोज जोडू शकत नाही, परंतु तुम्हाला सत्य त्या व्हिडिओमध्ये दिसेल. त्या काय म्हणतायत, एकंदरीत वातावरण कसं आहे आणि santosh deshmukh यांचा जो खून झालेला आहे तो अल्पवयीन मुलं आहेत, 18 वर्षाच्या आतलेले, त्यांना मात्र सजा होईल, परंतु या मागचं जे समीकरण आहे, राजकारण आहे आणि याच्या मागे कोण आहे, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.